नमस्कार दर्शकांनो, Vidarbha Matadarच्या आपल्या या चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत करतोय. मी हल्लीच्या वेळी अमरावती शहरातील मुख्य जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अगदी काहीच अंतरावर, म्हणजेच आपण पाहू शकता माझ्या बाजूला, डाव्या बाजूला पाहू शकताय जिल्हा व सत्र न्यायालय, मुख्य जिल्हा सत्र न्यायालय कार्यालय न्यायालयाच्या समोरील प्रवेशद्वाराचं हे दृश्य पाहू शकताय. आणि दुसरीकडे माझ्या उजव्या बाजूला आपण जिल्हा परिषद बांधकाम विभागाचं म्हणजे जिल्हा परिषदचंच मुख्य कार्यालय आहे. याच मुख्य कार्यालयाच्या दोन कार्यालयाच्या मधात जो आपण पाहत आहात मुख्य रस्ता अतिशय वर्दळीचा, ग्रामीण नव्हे तर शहर संपूर्ण गावातील नागरिक या रस्त्याने ये जा करतात. मोठे खड्डे पडलेले आहेत. हा एक ख-, खड्डा आपल्याला प-, दाखवणार नाही, तर आपण पुन्हा दुसरीकडे जाणार आहे. याच मार्गाने सुंदरलाल चौक ते मुख्य जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणारा हा मुख्य मार्ग, मार्ग आहे आणि या मार्गावर ठिकठिकाणी खड्डे आपण पाहू शकताय. हा आता एक महिना नाही, दोन महिने नाही, गेल्या एक वर्षापासनं हा खड्डे असेल, एक नाही शेकडो खड्डे या रस्त्यावर पडलेले आहेत. अमरावती जिल्ह्यातील सर्वात महत्वाचं कार्यालय आणि जिल्हा स्तरावर असलेलं जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा सत्र कार्यालय, जिल्हा सत्र न्यायालय, तर बाजूला जिल्हा परिषद म्हणजेच ग्रामीण भागातील सर्व कार्यालयाचं मुख्य कार्यालय असलेलं जिल्हा परिषद कार्यालय. या मुख्य कार्यालयाच्या मुख्य रस्त्यावर असे खड्डे पडणे.
अमरावती शहरातील जे रस्ते, मुख्य रस्ते, हा कोर्ट, जिल्हा परिषद जो परिसर, कलेक्टरचा जो परिसर आहे, हा जो कलेक्टर ऑफिस कोर्टापासून जिल्हा परिषद पासून जो सीपी कार्यालय, पोलीस मुख्यालय कार्यालय, समाज कल्याण कार्यालय, या कार्यालयाकडे जो रस्ता चालला, खूप पावलो पावली तिथे इतके गड्डे पडलेले आहे. आणि आणि हा जो रोड आहे, हा जिल्हा परिषद जो हा एकूण बीआयडीसी समोरून हा जो रोड चाललेला आहे गाडगेनगरच्या इकडे, त्यांनी या रस्त्यासाठी आम्ही आंदोलन केले होते. थातूर मातूर त्यांनी फक्त त्याच्यावर ते बुजवबाजूसाठी एक नाटक केलं सार्वजनिक बांधकाम विभागाने, पण ते गड्डे डबल या पाण्यानं तसेच उघडे झाले. त्यांचा जो भोंगळ कारोबार आहे हा जनतेसमोर डबल उघड झालाय. आणि हा जो रोड आहे दयासागर पासून इरविन चौक पर्यंत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत, ह्याही रोडवर हा नवीन रोड बांधला आहे सार्वजनिक बांधकामाने, बांधकाम विभागाने, त्याच्यावरही पावलं पावली शेकडो गड्डे असे तुम्हाला पडलेले आहे. ऍक्सिडेंट होत आहे. कालच एक म्हातारी बुढी दयासागर दवाखान्याच्या समोर ऍक्सिडेंट होऊन गाडीवर खड्ड्यावरून पडली. अक्षरशः तिचे फोटोही आमच्याजवळ, तिला भरती करण्यात आला इरविन दवाखान्यात. ह्या या या ज्या रोडाच्या मुळे जे ऍक्सिडेंट होत आहे, गंभीर ऍक्सिडेंट होत, दुखापत होत आहे, कोणी जर मृत्युमुखी पडलं तर याच्यावर सार्वजनिक बांधकामाचा जो अधिकारी त्याच्यावर तीनशे दोनचा तीनशे चारचा गुन्हा दाखल करण्यात येईल. तीव्र आंदोलन प्रहार जनशक्ती पक्षाकडून. फक्त
या रस्त्याऐवजी या रस्त्यानं असणारे जे शासकीय कार्यालय आहे, लोकांना जिल्हा परिषद कार्यालय या ठिकाणी आहे, आपलं या ठिकाणी न्यायालय आहे, उच्च न्यायालय आहे, त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आहे, बाजूलाच भूमी अभिलेख कार्यालय आहे आणि या सर्व असताना कामगार कार्यालय सुद्धा याच रोडवर आहे. या एवढा मोठा रहदारीचा रस्ता असताना आणि सर्वसामान्य जनतेची एवढी गर्दी या रस्त्याने राहतो, तरी या रस्त्याने या रस्त्याच्या कामाला का गती येत नाही, असा आमचा पालकमंत्र्यांना या ठिकाणी आदरणीय पालकमंत्र्यांना आमचा प्रश्न आहे.
आणि नक्कीच यावर तात्काळ कारवाई न होणे हा नक्कीच गंभीर प्रश्न आणि मोठा प्रश्न निर्माण करणारा हा विषय आहे. अनेक वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहेत. अनेक वेळी कमरेचा त्रास सुद्धा आणि दुचाकीचा सुद्धा मोठी त्यांना त्या ठिकाणी वाहन चालवताना कसरत करावं लागत आहे. अपघाताचं मोठी शक्यता नाकारता येत नाही. प्रशासन जागी का होत नाही हा एक प्रश्न निर्माण होत आहे. Vidarbha Matadarने याआधी सुद्धा गेल्या दोन महिन्याआधी याच रस्त्यावरील वृत्तांत प्रसारित केला होता. सार्वजनिक बांधकाम विभागाला अद्यापर्यंत जाग का आले नाही हा सुद्धा एक प्रश्न निर्माण होत आहे. एकीकडे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे नेहमी अमरावती जिल्ह्यामध्ये अनेक शासकीय बैठकीला सुद्धा हजर राहतात, निर्देश देत असतात आणि या जिल्ह्यातील सर्व कार्य कार्यक्रमाचा सुद्धा आणि योजनेचा आढावा घेत असतात. मात्र ज्या मार्गावर पालकमंत्री महोदयांचा दौरा असतो त्या ठिकाणी थातूर मातूर रस्त्यावर डागडुगी केला जातोय, रस्ते गुळगुळीत केला जातोय, हा देखावा. नंतर पुन्हा पाऊस पडलाय, पुन्हा जैसे ते परिस्थिती निर्माण होत असते. अद्यापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग का आले नाही आणि हा ग्रामीण परिसरातील रस्ता नाही तर अमरावती विभागीय महत्वाचं केंद्र समजलं जाणार आहे. अमरावती शहरातील जिल्हा स्तर कार्यालय असलेलं मुख्य रस्त्यावर ही अशी दुर्दशा आहे. Vidarbha Matadarचा हा प्रश्न राहील की प्रशासन नक्कीच जागे होऊन तात्काळ या रस्त्याची डागडुजी करण्यात यावी. पावसाळा आता काही दिवसानंतर थांबणार आहे. सप्टेंबर महिना आजपासून सुरुवात झालेला आहे. मात्र अद्यापर्यंत डागडुजी करणे अतिशय महत्वाचं होतंय, मात्र अद्यापर्यंत प्रशासनाला जाग आली नाही. यामुळेच अमरावती शहरात पडलेल्या ठिकठिकाणी रस्त्यावर खड्ड्या पडल्यामुळे अनेक संघटनांनी अर्धनग्न सुद्धा आंदोलन केलंय. मात्र हा रस्ता अतिशय महत्वाचा आणि वर्दळीचा असल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येणे अतिशय महत्वाचं आहे. कॅमेरामॅन सागर ताळेसह मी अजय शृंगारे, पात्रा, Vidarbha Matadar, Amravati.